Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
उदगीर शहरातील अवैध धंदे बंद करा या मागणीसाठी उदगीर तालुक्याच्या वतीने प्रशासनाच्या विरोधात पुंगी बजाव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, तालुक्यांचे सर्व पदाधिकारी, प्रहार महिला आघाडी, अपंग क्रांती जळकोट व सर्व प्रहार सेवक यांच्या उपस्थितीमध्ये आज उदगीर तहसील समोर प्र प्रशासनाच्या विरोधात पुंगी वाजवून निषेध व्यक्त करण्यात आला. जर येणाऱ्या काळात जर उदगीर तालुक्यातील अवैध धंदे बंद नाही केले तर प्रहार जनशक्ती पक्ष उदगीर शाखेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आज देण्यात आला. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.
प्रहार जनशक्ती पक्ष उदगीर शाखेच्या वतीनं आज तहसील कार्यालय तहसील कार्यालय उदगीर या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधामध्ये पुंगी बचाव आंदोलन ठेवलेलं होतं आणि आज आंदोलन हे आमचं झालेलं आहे. मी इथल्या प्रशासनाला सांगू इच्छितो की आपल्या उदगीर शहरामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा लातूर जिल्ह्यामध्ये सप्लाय होतो किंवा आपल्या उदगीर शहरामध्ये जे लॉटरी नावाचा जुगार असेल किंवा आताच आमच्या ह्यांनी सांगितलं की या ठिकाणी अवैध उत्खनन होतं किंवा अवैध वाळूची तस्करी या ठिकाणी होते, वृक्षतोड या ठिकाणी होते, असे बरेचसे दारू दारू प्रत्येक गावामध्ये दारूची विक्री देखील अनधिकृत होते किंवा अवैध प्रवासी वाहतूक देखील या शहरामध्ये होते. तर मला पोलीस प्रशासनाला सांगायचंय की आपण ह्या सर्व गोष्टीकडं लक्ष द्यावं आणि ज्या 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 ठिकाणी अवैध धंदे होतात हे अवैध धंदे आपण तात्काळ बंद करावे. आम्ही वंदनीय बच्चू कडू साहेबांचे कार्यकर्ते आहोत कार्यकर्ते आहोत शांततेनं आणि संयमतेनं आंदोलन आंदोलन करणारे कार्यकर्ते आहोत. आज आम्ही शांततेमध्ये या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि शांततेमध्ये देखील आम्ही या अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. जर येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर अवैध धंदे करण्या धंदे करणाऱ्यावर जर कारवाई जर नाही झाली तर आम्ही इथं बसणाऱ्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं निषेध व्यक्त करू, हे देखील आपल्याला सांगू इच्छितो. हे बघा, प्रहार जनशक्ती पक्षाचा असा झेंडा जो आहे, सर्वसामान्य गोरगरीब जे माझे दिव्यांग बांधव आहेत, जे शेतकरी माझे बांधव आहेत, त्यांना मदत करण्याचं, दिव्यांगांना मदत करण्याचं काम प्रहार जनशक्ती पक्ष करतं. हे आमचा अवैध धंद्याचा विषय नाही, पण या अवैध धंद्यामुळे बरेचसे लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. या ठिकाणी माझ्या माता माऊली आले, त्यांनी आता सांगितलं या दारूमुळं या गुटख्यामुळं बरेचसे लोकांचे संसार वाटोळे झालेत. मी प्रशासनाला सांगू इच्छितो, तुम्हाला प्रशासनाची या तुम्हाला सर्व लोकांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी ठेवलेलं आहे. तुम्ही लोकांचे घरं वाटोळ करू नका. आज आम्ही शांततेमध्ये आंदोलन करतो किंवा शांततेमध्ये सांगतोय, हेच येणाऱ्या काळामध्ये जर बंद जर नाही झाले तर उग्र स्वरूप या ठिकाणी आमचे प्रहारचे कार्यकर्ते घेतील आणि हे आपल्याला खूप महागात पडणार आहे. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, आज प्रहारचे कार्यकर्ते शांततेमध्ये आंदोलन करून शांततेत निवेदन दिलेलं आहे, तसं प्रशासनाने देखील आम्हाला सहकार्य केले. येत्या पंधरा दिवसामध्ये किंवा येत्या जे अवैध धंद्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये जळकोट येतात हे बंद करू असं आश्वासन दिलेलं आहे. शासनावर विश्वतो आणि अवैध धंदे अन्यथा या काळामध्ये आज आम्ही काही शंभर लोकांचा या ठिकाणी मोर्चा किंवा पुंगी बजाव आंदोलन केलं असेल, आज आम्ही प्रतिमात्मक प्रतिमात्मक या बजावलं असेल, पण जर हे खरंच अजून हे मी आणि मित्रांनो, आज या आंदोलनाला तालुक्यातून सर्वच पदाधिकारी किंवा जळकोटमधून सर्व पदाधिकारी, माझे दिव्यांग बांधव, माझ्या महिला भगिनी सर्व या ठिकाणी आलात. मी त्याबद्दल मी सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त. आपला हे कार्यक्रम.